श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती मुंबई लोकल ट्रेनमध्ये नित्यदिनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी केली उत्साहात साजरी. मुंबईची जीवनवाहिनी म्हणजेच लोकल ट्रेन आणि या लोकल ट्रेनमध्ये दररोज लाखो प्रवासी आपल्या नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त दररोज लोकल ट्रेनने अतिशय गर्दीच्या प्रसंगात लोकल ट्रेनमध्ये प्रवास करीत आपली उपजीविका व प्रगती नोकरी व्यवसाय दरम्यान करीत असतात. यावर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19/2/2025 रोजी शासकीय सुट्टी जाहीर केली असल्याने लोकल ट्रेनमधील प्रवाशांनी एक दिवस अगोदर म्हणजेच 18/2/2025 रोजी नित्यदिनी प्रवास करणारे प्रवासी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून निघणारी 5:33 वाजताची खोपोली लोकल ट्रेनमध्ये आम्ही विठोबाचे दूत या भजन मंडळाने अतिशय उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे नियोजन केले असता लोकल ट्रेनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाराजांच्या आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची गाथा गात पोवाडे लोकगीते सादर करीत छत्रपतींच्या शिवकार्याचा इतिहास गाऊन जयंती अति उत्साहात साजरी करून लोकांना, प्रवाशांना लोकल ट्रेनमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास न होण्याची दक्षता घेत अतिशय उत्साहात व भक्तिमय वातावरणात, इतिहासकालीन वातावरणात या जयंतीचे नियोजन करणारे भाऊसाहेब लोखंडे, वामनराव बोदडे, चिमटे बुवा, तानाजी बालचिम, महादेव अरवोडे, दौलत गवारी, वैभव, दिनेश, सुमन, विनय परब, विक्रम डायरे यांच्याप्रमाणे बदलापूर, वांगणी, शेलू, नेरळ येथील नेहमीच्या प्रवास करणारे प्रवाशांबरोबर लोखंडे महाराज यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन करीत या जयंतीसाठी अतिशय मेहनत घेत परिश्रम करीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे नियोजन केले होते. चौफेर वार्तासाठी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
आरती शिवराया महाराजा आरती शिवराया. पुण्यशील माता पिता कुलस्वामी पावले मायची जाऊ राजमाता प्रसन्नले घडविला इतिहास संत मुनी प्रगटले अवतीर्ण धरेवरे येईल रे शिकाया आरती शिवराया. आरती शिव.